रोहन पाटील प्रेझेंट युवा रंग यंदा बदलापूर शहरामध्ये होळीच्या निमित्ताने रोहन पाटील यांच्या माध्यमातून युवकांसाठी, संपूर्ण बदलापूरकरांसाठी होळीच्या निमित्ताने धुळवड हा भव्य असा फेस्टिवल या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. बदलापूरच्या कात्रप परिसरातील त्रिमूर्ती लॉन्सवरती हा फेस्टिवल आयोजित करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे तुम्हाला grand Bigg Boss fame Hindi आणि मराठी कलाकारांसोबत ही धुळवड जी आहे ती साजरी करता येणार आहे. यामध्ये मराठी बिग बॉस फेम जान्हवी किल्लेकर तर हिंदी आणि मराठी बिग बॉस फेम अ, शिव ठाकरे हा या ठिकाणी येणार आहे बदलापूर शहरामध्ये. माझ्या मागच्या बाजूला आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सेटअप असा उभारण्यात आलेला आहे. ट्रस्ट या ठिकाणी बांधण्यात आलेले आहेत. तसंच लॉनवरती हा जो धुळवड आहे, हा फेस्टिवल जो आहे तो युवारंग फेस्टिवल होणार आहे आणि संपूर्ण जवळपास दीड ते दो दीड एकरचा हा लॉन आहे आणि या लॉनवरती हा भव्य असा फेस्टिवल होणार आहे. आपण जर बघितलं तर वरच्या बाजूला या ठिकाणी अ, रंगीबेरंगी असा डोम तयार करून या ठिकाणी सावली तयार करण्यात येणार आहे, जेणेकरून धुळवड खेळण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना थंडावा कसा मिळेल, गरमीचा त्रास होणार नाही याची काळजी रोहन पाटील यांच्या माध्यमातून घेण्यात येणार आहे. नक्कीच रोहन पाटील प्रेझेंट युवा रंग हा जो महोत्सव आहे हा बदलापूर शहरामध्ये यंदा पहिल्यांदा आयोजित करण्यात आले येणार आहे. या महोत्सवाचं स्वरूप कसं असणार आहे आपण रोहन पाटील यांच्याकडून जाणून घेणार आहोत. रोहनजी नमस्कार, Rajyamajha News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं रोहन पाटील प्रेझेंट युवा रंग हा महोत्सव जो आहे तुम्ही पहिल्यांदा बदलापूर शहरामध्ये आयोजित केलेला आहे, कसं याचं स्वरूप असणार आहे?
हा आमचा पहिलाच होळीचा इव्हेंट आहे. आपल्या बदलापूरमध्ये मला वाटत नाही कोणी होळीचा असा युथ युवा फेस्टिवल किंवा होळी फेस्टिवल अरेंज केलेला असं मला वाटत नाही. म्हणून आमची चर्चा झाली माझ्या मित्रांची माझी की आपण बदलापूरचे लोक जी मुंबईला जातात, ठाण्याला जातात, वाशीला जातात, लांब लांब जातात, तर त्या लोकांना आपण आपल्याकडेच एक प्लॅटफॉर्म किंवा एक एंटरटेनमेंटचा सोर्स आपण दिला पाहिजे. म्हणून हा इव्हेंट आम्ही ऑर्गनाईज केलेला आणि हा आमचा पहिला इव्हेंट असल्यामुळे आम्ही एकदम प्रॉपर अरेंजमेंट केलेली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता आता हीट खूप वाढलेली आहे, तर या हीटला आपण कसं हे करू शकतो, रिटेन करू शकतो, या यासाठी आपण पूर्ण इथे एक अ, रंगबेरंगी झालर लावून डोम तयार करणार आहे आणि चारी साईडला आपण फॅन्स, कूलर फॅन्स हे सगळं लावून प्रॉपर, म्हणजे कोणाला हीट स्ट्रोक वगैरे असे या प्रकारापासून जायला लागणार नाही यासाठी आपण प्रॉपर मॅनेजमेंट त्याची केलेली आहे.
आपण जर बघितलं तर युवक किंवा आपल्याकडे गर्दी खेचण्यासाठी आकर्षण असतं. आपल्या फेस्टिवलमध्ये बिग बॉस फेम कलाकार येणार आहेत, कोण कोण हे कलाकार असणार आहेत आणि किती वाजता त्यांचं इथे आगमन होणार आहे, एंट्री किती वाजता होणार आहे?
आपला फेस्टिवल हा नऊ वाजता चालू होणार. नऊ ते दोनचा आपण टायमिंग दिलेला आहे. तशीच आपण परमिशनसुद्धा नऊ ते दोनची घेतलेली आहे, पण आपण रिक्वेस्ट करून थोडंसं त्याला एक्सटेंड करण्याचा ट्राय करू. पण नऊ वाजता आपला प्रोग्राम चालू होणार आहे. आणि जसं तुम्ही अ, ऐकलं आहे की आपल्याकडे Bigg Boss Hindi Bigg Boss fame तसेच मराठी बिग बॉस फेम शिव ठाकरे, जान्हवी किल्लेकर आणि अजून थोडेफार सेलिब्रिटीज, यूट्यूबर्स, रील स्टार्स हे आपण आणण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण का ते स्वतःहून येत आहेत.
त्यांना मला माझे मित्र पण आहेत फारसे रील स्टार वगैरे, ते धीरज म्हणून आहे, धीरज सानप, ओमकार बोलके, हे सगळे रील स्टार आहेत. हे मुंबईला राहतात. हे आपल्या इकडची डोंबिवली, कल्याण, बदलापूरची मुलं आहेत आणि हे तिकडे लांब राहतात. पण ते स्वतःहून त्यांनी जेव्हा माझा पोस्टर बघितला, फ्लायर बघितलं, तेव्हा मला स्वतःहून फोन केलं की दादा मला आपल्याला तिकडे यायचं आहे. मी त्यांना बोललो मोस्ट welcome, बिंदास या. आणि हे जे आपण सेलिब्रिटी बोलतोय जान्हवी आणि शिव ठाकरे, हे अराउंड दहा साडेदहाच्या दरम्यान इथे त्यांचं आगमन होणार आहे आणि ते इथे परफॉर्मसुद्धा करणार आहेत, सगळ्यांसोबत खेळणार आहेत होळी. आणि त्यांना आपण रिक्वेस्ट पण केली आहे की तुम्हाला क्राऊडमध्ये येऊन सगळ्यांसोबत फोटो पण काढायचे, कारण का आमच्या लोकांना फोटो काढायचा खूप क्रेज आहे. म्हणून कुठलाही आपला युवा किंवा माझे मित्र कुठलेही नाराज होणार नाही यासाठी आपण जे जे करता येईल ते नक्कीच करू.
आपण जर बघितलं तर होळी म्हटलं तर डीजे आला आणि फूड आलं, इथे कशी व्यवस्था आहे त्याची?
हो, आपल्याकडे पाच ते सहा वेल नोन डीजे आर्टिस्ट आहेत. तुम्हाला सांगतो की काश्मीरवरून, दिल्लीवरून, अमृतसरवरून असे नामचीन मुंबईचे असे नामचीन डीजे आपण मागवलेले आहेत. मी माझ्या फ्लायर्समध्ये त्यांचे वर्णनसुद्धा केलेलं आहे. आणि rock band, live rock band आपण ठेवलेलं आहे. ढोल ठेवलेले आहेत जे आता खूप ट्रेंडिंगला चालतंय, ढोल आणि लाईव्ह रॉक बँड हे आपण ठेवलेलं आहे.
मराठमोळे ढोल.
आणि अजून याच्या व्यतिरिक्त जे काय आहे ते आम्ही आता लगेच रिव्हील करत नाही आहे, पण एवढं सांगतोय की बेस्ट डान्सर्ससाठी, मेल फिमेल यांच्यासाठी आपण हॅम्पर्स ठेवलेले आहेत किंवा काही कोणी युनिक ड्रेस करून आला त्यांच्यासाठी पण आपण मोठे मोठे हॅम्पर ठेवलेले आहेत. आणि खाण्यापिण्याची पण सगळी व्यवस्था आपण तिथे केलेली आहे. इकडे आपली ह्या साईडला फूड स्टॉल्स असणार आहेत, त्याच्यामध्ये मॉकटेल्स असणार आहेत, नॉन अल्कोहोलिक मॉकटेल्स असणार आहेत, जेवण असणार आहे, स्नॅक्स असणार आहे, नगेट्स वगैरे, हे भरपूर मल्टी क्युझिन स्टॉल्स आपण इथे ठेवलेले आहेत. म्हणून कोणाला असं भूक लागली म्हणून लांब जायची गरज नाही, सगळे इकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल केलेल्या आहेत आपण. डबल तसंच पार्किंगचा इश्यू आहे, तर पार्किंगसाठी कमसे कम दोन एकर जमीन आपण तिकडे पूर्ण मार्किंग करून ठेवणार आहे की पार्किंगलाही कुठे कोणाला ऑब्स्टॅकल येऊ नये म्हणून पार्किंगची सुद्धा व्यवस्था आपण नीट केलेली आहे.
आपण जर बघितलं, तुम्ही एवढं सुंदर आयोजन केलेलं आहे, मात्र धुळवड म्हटलं तर क्राऊड जो आहे तो कुठेतरी पिथरलेला असतो, कारण बदलापूर शहरामध्ये तुमचे लागलेले बॅनर जर बघितले तर सर्व इंग्लिशमध्ये आहेत, रोहन पाटील प्रेझेंट युवा रंग.
बरोबर.
हा क्राऊड किंवा जो अं, कुठेतरी गालबोट लागेल असा क्राऊड येऊ नये किंवा जर आला तर त्यांच्यावरती कसं नियोजन केलं जाणार आहे?
बघा, आपण पंधरा ते वीस बाउन्सर ठेवलेले आहेत. होळी बोलल्यावर चार पाच दारू पिलेले एकदम एकदम म्हणजे बिकट परिस्थिती दारू पिऊन झालेले लोक पण येतात, पण त्यांना आपण समजावून त्यांना रिक्वेस्ट करून परत पाठवू. एकदम असं कोणी जास्त अति गालबोट लागेल असं कोणाला आपण वर्तवणूक करून देणार नाही.
गालबोट लागेल.
आणि माझ्या बहिणी इकडे येणार आहेत, माझ्या आई बहिणी इकडे येणार आहेत, म्हणून त्यांची सेफ्टी ही आमचा आमची प्रायोरिटी आहे. म्हणून त्यासाठी आम्ही जे जे करता येईल ते आम्ही सगळं करणार आहे.
एक शेवटचा प्रश्न, काय आव्हान कराल बदलापूरकरांना? आता अवघे काही तास उरलेत.
मला एवढंच आव्हान आहे तुमच्या माध्यमातून की जास्तीत जास्त माझ्या मित्रांनो, मैत्रिणींनो, बहिणींनो, सगळ्यांनी तुम्ही इकडे या. हा फेस्ट आपला First time first time event आहे, फर्स्ट टाइम आपण ऑर्गनाईज करतो. तुमचा जर चांगला प्रतिसाद मिळाला तर आपण खूप मोठे मोठे सेलिब्रिटी पुढच्या वर्षी इकडे आणू. हा आपला पहिला पर्व आहे. असे आपण अनलिमिटेड पर्व आणि अनलिमिटेड फेस्टिवल्स, होळीच नाही तर दुसरे फेस्टिवल्स पण आपण आयोजित करू. मला तुमच्या सपोर्टची यावेळेस गरज आहे. सगळ्यांनी नक्की या. धन्यवाद.
आपण जर बघितलं तर रोहन पाटील प्रेझेंट युवा रंग महोत्सव यंदा पहिल्यांदा असला तरी जर बदलापूरकरांचा वाढता प्रतिसाद पाहता यापेक्षा भव्य असे फेस्टिवल करू असं देखील रोहन पाटील यांनी म्हटलं आहे आणि बदलापूरकरांना त्यांनी होळी खेळण्यासाठी येण्याचं आवाहन सुद्धा केलेलं आहे. प्रत्येकाची सेफ्टीचं या ठिकाणी काळजी घेतली जाणार आहे. तसंच फूड, डीजे आणि बरंच काही तुम्हाला या ठिकाणी अनुभवायला मिळणार आहे. तुर्तास इथेच थांबूया. अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. कात्रप परिसरातील त्रिमूर्ती लॉनवरती हा होळीचा फेस्टिवल पार पडणार आहे, तर तुम्ही नक्कीच या ठिकाणी सर्वांनी आनंद घ्यायला या. कॅमेरामॅन साहिलसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.